My channel Nayanpatilvlog मध्ये काही तुमचं स्वागत आहे. तर आज आमचं स्पोर्ट आहे, तर त्याच्यासाठी आता कॉलेजला आलो. तर आमची तिसरी मॅच आहे कबड्डीची, fitter senior B versus fitter junior आमची. बघ काय होईल ते दाखवतो. हे बघा आलेलं आहे स्पोर्टचे. ड्रेसिंग मारतो ना बाबा. ए ए कोण तू पण आहेस ना गेला का?
नाही. आपण राखीव.
राखीव का?
बाहेर राष्ट्रगीत चालू झालं बघ ना.
राष्ट्रगीत. गाईस आता इकडं बघा आमच्या सामने आता उद्घाटन झाले आमचा नारळ बिरळ फोडून लावले, चार हरपल देऊ बनवलं.
भाई आता फुल टॉपला येणार आम्ही.
इकडे बघा प्रेक्षक म्हणून किती आलेत. हे प्रेक्षक आहेत आमचे. हे आमचे कबड्डीचे ग्राउंड. भावा बस का हे तुमच्याची मॅच आहे आमची.
तुम्हाला हरू 100%. हरू.
100% हरवा.
फिटर गँग.
यो बा आमचा बुवा.
मॅच जिंकू आपले वन साइड आहे ना.
One side.
अरे ए, त्या जाऊ दे आपल्याला असं थांब रे, पकड दाखवा आम्हाला. इकडे जाऊ दे. हे आपल्याला असं घेतील ना, असं फेकून देतील. कसं
वन साइड फणसा खाली डायरेक्ट.
आमच्या आता मी तुम्हाला सांगतो कुठला चॅनल बोललाय, पाटील
साइड फणसा ग्राफिक्स पटकन ऑर्डर द्या मला.
फॉलो करा.
50 रुपये बॅनर.
दुसरं इकडे 100 आहे, आपण 50ला देऊ. काल ना 3 ऑर्डर होत्या, 150 भेटलं, झालं काम माझा.
एक पॅक मारले मॅकडॉल 50 वाले.
अजून द्या. तर गाई जिकडे बघा आता स्पोर्ट चालू होतील.
बघा इथे ग्राउंड.
ये बाई ड्रेसिंग बिसिंग मारून नाही, जर्सी छापली हवी.
विश्वगरची चटणी ना.
आमच्याकडे पैसा नव्हता म्हणून आम्ही छापली.
गाईज आमच्या इकडे पैसा नाही म्हणून आम्ही छापली नाही, आम्ही पण छापली असती.
नाही, पैसा मोठे आमच्याकडे, मला आम्ही दाखवत नाही. ते काय करायला दाखवायचे एक दिवसासाठी आहे ना.
हो ना.
नाही, इथं एवढा इंटरनॅशनल आहे ना.
ही बिल्डिंग पण आम्हीच बांधत लावले, पण दाखवायची नाही.
कॉन्ट्रॅक्टर
हे आमचे सर, हे प्रिन्सिपल, हे आमचे प्रेक्षक ना, हे आमचे प्रेक्षक खेळणारे.
डायरेक्ट 50 जण आता वर्गात.
हे आमचे सर. सर आपला कसा व्हायचा?
मारून
आपला कसा व्हायचा बघ.
नक्कीच जिंकणार 100%. 100%. गाईज जर तुमच्या मुलांशी आमची कसं व्हायचं आमचा?
बाय देऊन टाकायची डायरेक्ट.
बाय नाही, आम्ही काय एवढे सस्ते का? आम्ही येऊन खेळून दाखवू. हे बघा यांच्याच मॅच आमची. यो बाई बा जर्सी घालून झाले. ए तू नाही खेळायला कसं व्हायचा मग आपला?
बंटीने केलं सोडला. बंटी आता बाजूला आता घंटी.
यांचा जर्सी घालून आले. तुझ्यावरली सर खेळतील काय? आमचा कोण आहे?
संकेत.
काय रोलन कॅप्टन, कप्तान, कप्तान.
कप्तान.
आता उद्घाटन होत आहे आमचा.
नयनला मानपान देणार आहेत.
याला मानपान तर देणार, पण नारळाला पाणी नाही पियाला मला. बस झालणार बुवा आपले.
पाणी पण नाही, खोबरा देतील बाबा, मी तर तेवढाच सांगतो.
नारळ देतील काय? हे गाई जिक्र बघा आता. हे आमचे सर प्रेक्षक,
खोबरा उचलायला टपून येत आम्ही.
हे आमचे मॅडम प्रिन्सिपल.
अरुण राऊत सर ना म्हणून
गाईज, आता आमच्या सरांचा लेक्चर आहे का?
आजपासून आपल्या संस्थेमध्ये क्रीडा महोत्सव सुरू होणार आहे आणि त्यासाठी
जाम म्हणणार करा.
थांब ना, हिलू नको ना,
आपल्या संस्थेमध्ये इंटर बॅच म्हणजे प्रत्येक वर्गावर्गामधून आपण मॅचेस होणार आहे. तर आपण हे स्पोर्ट्स खेळणार आहोत. गेम खेळताना हार आणि जीत ही होणारच असते, पण त्या सर्व गोष्टी आपण स्पोर्टिंगली घ्यायच्या असतात, खेळाडू वृत्तीने घ्यायच्या असतात. आपण गेम खेळत असताना कोणीतरी एक जण जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे. जिंकलेल्याने एकदमच स्वर्गात जायचं नाही आनंदात मध्ये, किंवा हरलेल्याने एकदमच अपसेट व्हायचं नाहीये.
नरकात जायचं नाही.
तर आपण हे सर्व गोष्टी खेळाडू वृत्तीने घ्यायचं. ह्याच्यामध्ये अपयश हे सुद्धा आपल्याला पचवता यायला पाहिजे असतं आणि ही एक खूप महत्वाची अशी भावना असते की जी भावना आपल्याला आपल्या मनामध्ये निर्माण करायची आहे.
नारळ बोलता इकडे बघा, फोडलेला आहे गणपती बाप्पा मोरया.
ओ सावे सर, ओ सावे सर,
तो आमचा बस बस बस.
जोस आहे, जोस आहे. पाणी ज्याला संकेत नयन पाणी.
हो गाईज, शेट पाणी नाही भेटलं आम्हाला.
चाडता ते चाडता घेता आहे पण.
कसं व्हायला आता आमचा? ए, नारळाला पाणी नाही भेटलं मला.
हो ना.
हो काय मोरया. पुढच्या वर्षी
अरे पुढच्या वर्षाचं लवकर या. सरांना काही विचार.
काहीच इकडं आता कबड्डी चालू आहे ना इकडे.
चिकट कलर सगळा नाही.
इकडे बघ गाईज, आता कबड्डी थोड्या वेळात चालू होईल. आता तुमच्याशी आमची मॅच आहे, कसं व्हायचं आमचा?
तुम्हाला 100% आम्ही हरवणार आहेत, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ. घरी जाऊन लवकरच झोपायची तयारी करा.
थांबा थांबा थांबा, तुम्ही पहिले आपण मैदानात उतरायला मग बाता मारा.
असा कशाला, आम्ही पण हारू शकतो.
ए वन साइड फणसा खाली मारू बघ.
आम्ही वन साईड जिंकणार आहेत.
अरे आम्ही वन साइड पपई घाली मारू मग.
आमचा आयफोन
वन
तुमचा फणस
संकेत आहे.
साइड फणसा.
जास्त आहे, पपई लवकर भरेल.
अरे सिनियर आहे, सिनियर सिनियर राहतीन.
अरे भाई, सिनियर असो ज्युनियर असो, आमच्यासाठी एकच असतात ते.
मी काय सांगतो, सिनियर सिनियर राहतीन, ज्युनियर गेलं.
हे कॉलेज व धबधबा ज्युनियरचा आहे सध्या. कॉलेज व धबधबा ज्युनियरचा आहे.
ज्युनियर हे कोणते आमच्या मागे आहे, खाली आहे, त्यांना लक्षात ठेवा.
कॉलेज व धबधबा ज्युनियरचा आहे सध्या.
बे
सांगून ठेव.
भांडण आपण सगळ्या बाबतीत आम्ही पुढे आहेत.
त्या जाऊ दे, सिनियरला पण आम्ही आमच्या ताब्यात ठेवले, एवढं लक्षात ठेवा.
काय बोलतो,
मग भाई बस का
भांडण आम्ही देऊ 100% तुमच्याशी ज्युनियर.
करा ना भाई, बस का फुकाट.
भांडण झाले तर आमचा बंदा लोक बाजूलाच फिरतात, तो काय त्रास नका घेऊ तुम्ही.
हा.
सर, याला कोण पोर आवडत असेल तर कमेंट करा, लवकरच आपण याचं लगीन लावून येऊ. ए ये ना भावा, मला ते का आता.
काही पण सांगायचं घेतले त्यांनी.
अरे भाई, मग तुला लगीन करायचंय ना,
लगीन आता नाही भाई. ए नाही नाही, तिकडे फिरो, तिकडे फिरो.
मग कधी? काहीच तर कबड्डी चालू आहे आता आमची. आमची म्हणजे आमची तिसरी मॅच आहे. आणि पोरा बघा प्रेक्षक, ते बघा कबड्डी कशी खेळतात पोरा.
पेटन काढा का तुम्ही?
आपले बघावी का नाही
आपण डायरेक्ट ठोकाठोक करू ना.
ठोकाठोकी.
एवढा बोनस चोरला तो लाईनी लागला तिकडे.
भेटला भेटला भेटला, मस्त भेटला.
गाईज, आता ड्रेसिंग म्युसिंग केले आम्ही चेंज, तर आता जाऊ आम्ही कबड्डी खेळायला. तर बघा तुम्ही काय होईल ते. इथं प्रॅक्टिस करता नाही बोरा. इकडं बघा, इकडं गाईज, प्रॅक्टिस बघा कशी झाली आमची. हरवायचे आम्हाला सगळ्यांना, एक नंबर यायचे. यो भाई बघा. गाईज, आता आमची थोड्याच वेळा मॅच चालू होईल. तर इकडे ना बाबा, आपली मॅच आहे, काय फायदा
भाई, आता वेल्डर वाले RSC वाले कुत्रे सारखा हरवले.
ना. आता आपली मॅच आहे त्याचा
मला घे, मला घे. लाईन लावा, लाडू आलत.
आपली मॅच
लाईन लावा, लाडू आलत, लाडू डब्यात लाडू, लाडू
लाडू भाई काहीच
बास्केट आणले भाई.
लागेल त्याला लाडू भेटेल, तसा भेटणार नाही.
डॅमेज झाले हो, कामा येईल.
लाडू वाटून येतो.
आज आम्हाला जाम बरं वाटतं, पहिल्यांदा RSC वाल्यांना वेल्डर वाले कुत्रे हरवले. कुत्रे सारखा म्हणजे सांगायला शब्दच नाही आमच्या ना.
लॉट शब्द नाही.
आता मॅच चालू होणार आहे.
तर आता आमची मॅच चालू होईल थोड्याच दिवसात, थोड्याच टायमात.
यो शुभम भाई सपोर्ट आमचा वेल्डरला.
तर आमची आता हा का यावेळी जिंकलं ना.
I love you so much. Electrician होता तो.
गाईज, आता आमची थोड्याच वेळा लागणार आहे कबड्डी स्पर्धा यांच्या विरुद्ध आमची, यांच्या दोघां भाई लोक फॉर्म मध्ये आहेत. ए तुम्ही हरवाल ना आम्हाला. हे बघ आमचा लाईक कंटिन्यू बघा, लाईक.
हिमांशू भेट ना.
गाई का ना घरचं.
अगं सजाण्याच्या मिठे तर उचल.
दम जोराने घ्या.
कबड्डी.
ए दम जोराने घ्यायचं.
हे पॉइंट पाहिजे रे. हे दाबा रे, व्हिडिओ करतो.
मारल्यानंतर जाऊ दे.
तू उडू शकतो.
नाही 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 संकेत नाही, थांब जरा. बाबा.
Hello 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 hello. Aniket आणि सुशांत, अनिकेत सुशांत इकडे यायचं तुम्ही.
साईड फणसा खाली विन झालो ना गाईज पहिला राऊंड. सर, कसं वाटलं आमचा खेळ?
मस्त, अजून मॅच आहे बाकी.
आपली ट्रॉफी येईल फिटर मध्येच, फक्त फक्त फिटर मध्ये.
नक्कीच येऊ दे.
गाई तुम
नंबर होती तुमची. I like it so much.
आमचा रेडर कसा आहे?
एक नंबर.
तर गाईज वन साइड फणसावाली जिंकलेले. आम्ही आता पपई खाली गेलो.
पाहिजे, टीम घेतली पाहिजे.
कंटिन्यू. गाईचा इकडं सिंगर पण आलेले आहे.
एकविरा आईचे गो आईच्या जत्रेला, एकविरा आईचे गो आईच्या जत्रेला, एकविरा आईचे गो आईच्या जत्रेला.
सिंगर बघा, सिंगर बघा काय
आई कोलन जे भोल्या भगतांचे आल्या संकटाला काय रे, आई वली आल्या संकटाला. भाऊ भक्तीची आदिशक्ती सदा साक्षात करे, आई वली सदा साक्षात करे.
गाईचा इकडं बघा.
सावली एकवीरा माऊली हो, अग्रंथी सावली एकवीरा माऊली, पाहते पाल्यांच्या नवसा.
आवाज येऊ दे रे. कबड्डी कबड्डी.
हिमांशू, एकदम शांती, काहीच प्रॉब्लेम नाही. रोशन, पाणी विणी सोबत पाणी ठेव तिथं, मागे ठेव.
अनिकेत,
शाबाश शाबाश
मी दिले सर, पॉइंट दिले. बघतोय रे, लक्ष टेन्शन नको घेऊ.
शाबाश शाबाश.
One point.
Himanshu, लांबून दाखव.
ए जे टाइमपास नको करू.
ए
जल्दी सिनियर. इकडे कवर कर, इकडे मध्ये नको जाऊ.
प्रणय, तो डोकं लावतोय का? तो मारतोय, तो उडवतो डायरेक्ट बाहेर.
कबड्डी कबड्डी, आवाज येऊ दे रे. कबड्डी कबड्डी बोल, कबड्डी कबड्डी.
बोलतोय बोलतोय, शुभमदा बोलतोय, मी खोटं नाही करत.
Last 10 second, 10 second, 5, 4, 3,
ए हिमांशू, निघ ना बाहेर.
ए अरे अरे जिंकतो.
सेफ कला.
सेफ नको.
बॉनसचे भानगडीत कराला. कोण बोलतोय? बाब्या का? मग
नाही राल.
सेफ
संकेत काय काय करतो?
डायरेक्ट.
नाही रे.
बघ रे पाय.
काही 7 2 राऊंड जिंकले आम्ही. निघत पंचा व्हॅली होता, आता पपई गेली वन साईड तो पण. काही तर फिटर ज्युनियर जिंकलेला, आता फिटर सिनियरची चालू आहे. दोन्ही पण कप आमच्या इथं आले बघा. हे बघा गाईज.
ए नाही जिथे खेळ.
ए नाही रे, नाही रे.
त्यांच्यावर लक्ष नको जाऊ.
ए काय नाही, व्हिडिओ काढता मी.
तुझा मस्त 15 16 प्रो मॅक्स ना, लगेच झुमवायला तिथं.
बस का भाई. अरे अरे तुम्ही अरे.
गेला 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 गेला. फुल मजा घेतला.
ए!
नको रे नको. ए आत केलून द्या, आत केलून द्या. म्हणजे एवढी पाठ दाखवतो चल ना लगेच.
अरे येड्या
मग कशी टाकला ना?
घेतलीच नाही ती.
पॉइंट गेला असतो काय संकेत तिथं परला दे.
17.
ए सेफ मार,
ए थांबा रे, ए थांबा थांबा थांबा. ए घ्या रे.
वन साईड फणसा खाली आहे. तर काही आता आमची दोघांची लागणार पीटर वर्सेस पीटर. तर आता पुढच्या दिवसात तर फायनल. तर भाऊ काय बोलते, कंटिन्यू.
काही आता आम्ही फायनलला पोहोचलोय फणसाखाली.
तर आता पपई घालली,
ना आता पपई काय?
चायनीज खायला आले.
तर आमच्या विवेक शेठ खेळला नाही, पण भाई आमच्या पोरांना पार्टी देतोय.
इकडे कर नक्की कॅमेरा घेतले, व्हिडिओ घेतले, दिली पाहिजे पार्टी.
मग भाईने भाई खेळला नाही, पण पोरांना आवडा जीव आहे, कारण भाईने पार्टी देत लावले
दोघांनाच घेऊन आले, पण जीव ये ना बोलताय.
ती पण. हा,
जे बिना कामाचं असं नाही होत.
अरे पोराही मेहनत केली ना. चला काय तर तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय.
माझ्या अंगल्याहून फुटल्यानंतर दाखवीन.
<laughs> याला रंगसवले डायरेक्ट,
या बघा हात बी
रेंगसवले रेंगसवले.
रंगसवले डायरेक्ट कुत्र्यासारखा.
बघा फाटले. आता जरा आमचा नाश्ता टाइम झाले जेवाचा. काय दिसत
अरे बघा हे मागवले आम्ही. खरं चिल्ली नाही आली, चिल्ली पण मागवले.
येईल जरा, आपले पेंडिंग आहे.
आकला भाई विवेक शेठ.
हो, आम्ही जिंकलो.
काय बोल गाईज. तर आता झालो आम्ही नाश्ता बिष्टा करून, भूक लागलेली भरपूर, तर चायनीज खाऊन आलो. तर आता आमच्या कबड्डीच्या स्पर्धा झालेल्या आहेत. तर कबड्डीमध्ये सिनियर आणि ज्युनियर फिटरच निघलेले आहेत. तर फायनल आपली 7 तारखेला होईल. तर आता आम्ही जाणार आहे खो खो बघायला आणि खो खोची मॅच आहे आता आमची. चला मग आता खो खो. यो भाई कसं आहे हे, चल ना तुम्हाला हरू आम्ही 7 तारखेला समजेल किंग कोण आहे.
वन साइड बदामा खाली फिटर सिनियर.
हा आम्ही डायरेक्ट पपई सकट घेता नारला. तर कंटिन्यू बघा, हे बघा वन साइड फणसा खाली आहे.
या ना ना दिलं, या ना परत.
ए 7 तारखेला समजेल की गाईचा. आता आमची खो खोची टीम रेडी आहे. आता खो खो आहे आमची. तर कबड्डीमध्ये विन झालो, फायनलला पोचलो आता. तर आता खो खो
बस का, ही पण आपणच घेऊन जाऊ.
ही पण आपणच घेऊ, पण गाईज नियम नाही माहिती तिथलं.
बस ही आता सध्या
हे यांच्याशी मॅच आहे आमची. तर गाईच यांना हरवाचा प्लॅन आहे आमचा सध्या.
पण खो जमतच नाही आम्हाला, काय कराल?
खो जमते का नाही तुला?
खो जमन आहे आम्हाला. इथं पलाला पण जमन आहे ना, खेळायला पण जमन आहे.
बघू होईल त्या. तर यांच्याशी मॅच आहे आमची, बघू आता काय होईल.
नाही, जर रेषेकडे गेलो
तर कंटिन्यू गाईज, बाय. हा बघा याचा नियम.
तिकडून यायचंय, मधीतून असं फिरायचं नाही, जिथपर्यंत पाय असा उचलत.
ओके.
आता ज्युनियरचा डबल फर्स्ट राऊंड जिंकलेला आहे आम्ही, फिटर ज्युनियर. तर आता डायरेक्ट आपण आता यांची लागले कोणची मॅच जिंकल तो जिंकल. एक राऊंड जिंकले आम्ही आता खो खो मध्ये पण. भाई आमच्या इथं ट्रॉफी आल्या पाहिजे काय? बरोबर भाई, ट्रॉफी देणार नाही त्या माहिती म्हणा, एक एक कागद देतील, लिहू छापून देतील, झाला काम.
दिसल नाही का मी?
एवढी मेहनत केली त्याला काहीच नाही देणार. चला काही
आता आम्ही फायनलला पोहोचलो सर.
सर इकडे या ना. One side melody chocolate.
Sir आम्हाला पंचाखाली जाऊन 2 थंडे देणार. जर फायनलला पोहोचलो तर आम्ही एक मॅच जिंकलेले आहे, एक अजून जिंकायची आहे. लगेच तिसरीला फायनलला डायरेक्ट 2 थंडे आहेत सरांकडून.
त्या घेऊ नको वाट लागते काका.
सर आहेत गरीब पण मनाने श्रीमंत आहेत सर. आता मगाशी असं बोलले.
हा मेरी जान, वन साइड मेलोडी चॉकलेट खाली.
जा आता मॅडमला नाव सांग, नाही तर सरांना नाव सांग.
One side melody chocolate. ए भाई ए जिंका जागा
मी आहे ना.
याचा मोबाईल
बस का सर? सर आपला झेंडा रेडी ठेवा. गाईस आता खेळ झालेला आहे, रद्द नाही झाला आमचा, डायरेक्ट याच्यात पण क्वालिफाय झाल्या.
खेळ आमचा रद्द झालेला आहे.
तर आता फायनलला डायरेक्ट आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
दोन ठिकाणी फायनल निघालो आम्ही.
दोन ठिकाणी फायनल झाली आमची. आता उद्या क्रिकेटची मॅच आहे.
कबड्डीमध्ये निघालो, खो-खोमध्ये.
आता आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू तुम्हाला.